News Lokshahi भारतच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी पत्रकार संतोष रेड्डी आणि आज आपण आलेलो आहोत माळेगाव यात्रा या ठिकाणी. आज आपण अशा विषयाशी हात घालणार आहोत, हातमागावर विणली जाणारी घोंगडी. हातमागावर घोंगडी कशा पद्धतीने विणली जाते आणि त्यासाठी काय काय कष्ट लागतात आणि ही कला नेमकी त्यांनी केव्हा आणि कशी शिकली याबाबत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
आता हे जे तुम्ही घोंगडी विणतायत, किती वर्षापासून तुम्ही विणतायत?
हां, चाळीस वर्ष झालं.
चाळीस वर्ष झाले.
हां,
आता हे स तुम्ही कुठे शिकले हे?
हे खोद आपल्या घरी शिकलो.
म्हणजे हे प परंपरेनं तुमच्या घ घरचा व्यवसाय का?
पर परंपरे.
तुमचे वडिलांपासून तुमच्याकडे चालत आलेला आहे.
हां, वडिलापासून, वाड वडिलापासून.
हां, म्हणजे याला हातमाग म्हणतात का?
हातमाग.
या एक घोंगडी शिवण्यासाठी किती वेळ लागतोय हातमागावर?
हे जरी अर्धा घंटा लागतो.
एका घोंगडीला अर्धा घंटा.
हां
अच्छा. आता हे जे तुम्ही हे घोंगडीचे जे सा साहित्य आहे, हे स लोकर वगैरे, हे तुम्ही तुमच्या घरीच तयार होतं का कुठून विकत घेताय?
हां, त्याच्यामध्ये मागावर <clears throat> घरी तयार मेंढराची.
घरच्या मेंढराची बनवायची आणि घरीच आपण घोंगडी विणायची.
हां हां, मागावर तयार करायची.
अच्छा. म्हणजे तुम्ही आता माळेगावच्या यात्रेमध्ये आलात, म्हणजे मग इथले म्हणजे मूळचे माळेगावचे आहेत का कुठून बाहेरून आलेले आहेत?
हां, बाहेर आलो नगर, तालुका जिल्हा अहमदनगर, श्रीगोंदा तालुका.
नगर जिल्ह्यातून. हां, श्रीगोंदा.
हां
अच्छा. आता तुमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये असे हातमागावरचे घोंगडी जे विणतात,
हां,
किती म्हणजे असं तुमच्या घराचा घर घरीच असा व्यवसाय का इतर लोक पण असे हातमागावरच घोंगडी बनवतात?
कंपनीतून काढतात, मी बलवडीने घेतो पंढरपूर पीस.
आम्ही हे हाताने विणतो फक्त.
फक्त हाताने विणायचं. आता हे रेडीमेड आणलेलं आहे का
हा, हे दु दुकानातून घेतलं.
दुकानातून?
हां
अच्छा.
आम्ही गोप मारतो फक्त नुसता.
ह्या ह्याला गोप मारणं म्हणतात.
हां, रेवडाश
आता हे ओर ओरिजिनल लोकर आहे काय?
वरिनर लोकर.
आज ओरिजिनल लोकराची ही आपण हातमागावर विणायचं आणि विकायचं.
दोनशे तुळे घ्या.
हां
अच्छा. याच्यामधून आता हे जो व्यवसाय आहे तुमचा, याच्यामधून तुम्हाला म्हणजे नेमका किती प्रॉफिट मिळतो?
हां, यातनं मिळतं आपलं खाऊन पिऊन आपलं दहा एक हजार.
दहा एक हजार.
हां,
म्हणजे महिन्याला का या दिवसाला आहे?
हे ज्या जत्रा पंधरा दिवस आहे म्हणतात, त्याप्रमाणे मिळतं.
हां, म्हणजे पंधरा दिवसामध्ये दहा हजार शिल्लक राहतात.
दहा हजार शिल्लक राहतात.
हां. आता इथं म्हणजे तुम्ही या यात्रेला जसं आलात तसं महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही जाता?
हां, मशाला जातो, कोकणपट्टी मसा.
हां, मसा.
हां,
म्हणजे दोनच यात्रा कव्हर करतायत.
आळंदी, जीव आळंदी.
आळंदी. हां,
हां, तिथं जातो.
आता जसं हा खूप पारंपरिक व्यवसाय हा, याची मागणी कशी आहे मार्केटमध्ये?
हां, घ्यावा तशी घ्यावं तशी मागणी.
हां, नाही नाही घ्यावं तशी म्हणजे जास्त मागणी आहे, कमी आहे, पूर्वीपेक्षा कमी झाले का पूर्वी प्रमाणेच चालू आहे?
पूर्वीप्रमाणे जरा चा जास्त चालू आहे, पूर्वीप्रमाणे कमी होती.
हां, पूर्वी कमी मागणी होती पण आता दिवसेंदिवस आता हे लोक जास्त मागणी करतात.
कमी मागणी, हां, वा वाढू लागली मागणी जास्तीत जास्त.
हां, अच्छा. आणि आता हे जे लोकर आहेत
हां,
मेंढीपासून तयार होतं.
मेंढीपासून तयार होती.
आता तुमच्या घरी मेंढ्या आहेत का?
मेंढ्या आपल्या ह्याच्याकडं स्वा स्वाऱ्यांकडं.
सोयऱ्याकडे?
हां,
तुमच्या स्वतःच्या घरी नाही आहेत?
स्वतःच्या घरी आहे नाही, सोयऱ्याकडून ता घ्यायची आणि तयार करून घ्यायची.
हां, म्हणजे आता तुम्ही स्वतः सोयऱ्याकडून लोकर घेणार, ते कंपनीकडे देणार, कंपनीकडून हे बनवून घेणार आणि नंतर तुम्ही हातमागावर मग हे गोप घालणार आणि मग विकणार.
हां, कंपनीकडून ती ती बनवून घेणार. या हा हा असा विषय आहे.
अच्छा. तर एकंदरीत हे घोंगडी जे आहे ओरिजिनल आहे आणि पूर्वी जसं यांनी सांगितलं पूर्वी याची मागणी कमी होती आणि आता दिवसेंदिवस या लोकराच्या घोंगडीची मागणी वाढत जात आहे आणि एकंदरीत यात्रेमध्ये चांगला प्रतिसाद या घोंगडीला मिळतोय असं यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
हां.